मित्रांनो, जय Maharashtra public. Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वहिनीचा चालू होतं तिथं मध्ये दर मित्रांनो मध्ये.
तुझी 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 स्टाईल मारते.
हा.
नमस्कार आदित्य तुमच्या
तुला काय सगळ्यांच्या ऍक्टिंग करायचं
चला
हे बघा, हे हे आम्हाला म्हणतो काम करा काम करा आणि ह्योच पिवला
चला. आणि स्वतः बसले बघा पिऊला घेऊन.
मग
ए संदीप उठ चल. हे बारीक कुत्रे मित्रांनो, हे जर का बाहेर निघून गेल्यानंतर एवढं रात्रीचं पावसा पाण्याचं कुठं बघणार याला?
आता हे को- आम्हाला कोच आहे ना आतमध्ये ठेवायचंय.
त्याला कोच नाही माहिती, त्याला सो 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 सोपा म्हणतात त्याला, सोपा.
कोणी चोपा पण त्या. बघा किती वाजले या ठिकाणी, पार
कोणी जर पिवलं तुम्ही खरं बोलते
सहा पाच झाले. सहा पाच नाही, अकरा पाच झाले.
बघा ही भूमीनी खाल्लेली कॅडबरी आहे बर का, आणि कागद बघा भूमीने कुठं टाकलेला आहे.
बघा
ते पण सोडा, या वहिनीने खाल्लेलं बाजा बघा.
यांचे कचरे बघा, यांचे कचरे बघा, यांचे कंगवा कुठे, काय कुठे, काय नाही.
हा, त्याला घुसवलं का खुर्ची? अरे इथे घुसत नाही का
आणि आम्ही घरावर राहिलोय, बघू शकता रात्रीच्या एवढं घरावर राहिले, का राहिले तुम्ही येड
अय बघा केस एवढी चरबरी या भाऊजींची, गुतला कंगवा असा डायरेक्ट.
पिऊ.
केस चरबरे नाही बघा, फक्त उ- न्यायचं म्हणून नेते, फक्त सर्किट नेत आहे. त्याचा पाय गळून पडेल, हे गळून पडेल, खटके लागेल, ते दिसणार नाही.
सोप्यावाला होय आले बाय सोपा. आदित्य काय करतोय तू? अरे पाय गळून पडेल, कळतं का नाही तुला? नाही पडणार. हा, इसको बोलते पैलवान.
टेक्निक.
पाय कॅमेरा का धरला यांनी? एक हा एक साडेतीन लाख फॉलोअर्स वाल्याचा मालक झाला.
बरोबर धरला बर का, तू नको शिकवू.
हा तिरका तर कॅमेरा धरला.
ओके हा ठीक आहे.
असा नाही असतो.
हे गपना ऋतू, ऋतू
आपण सोडून देणार.
शांत बस. हे चल संदीप,
चल पिऊ, ए पिऊ तिकडे म्हणजे बाहेर जाईल, बाहेर जाईल.
हे उचला. हा आम्ही म्हणे स्टूल नाही आणलं दाजीपासून, स्टूल आणला ना दाजीने दिला ना आणून.
इथं ठेवू ना सोफा,
हा मी वहिनी बोलत नाही.
हा
कोण मी कुठं म्हटलं
इथं ठेवू ना सोफा,
हा सोफा तिकडे ठेव.
सोफा नाही
सॉरी चेअर तिथं ठेवलाय.
हम्म
चेअर.
हा मामा कुठे झोपणार आहे? हा, मामा का
मामा झोपतील कुठं पण झोपतील, बघू दे ते बघू नंतर.
मामाला आहे एवढे बेड
हा
मामा नाही झोपणार कुठं.
मामा तुम्हाला काय झोपायचंय? उद्या तर शनिवार आहे, सुट्टी उद्या. हा ओ कामगार,
हो हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर ना? किचन मध्ये पण जागा आहे, तसं काय विषय नाही.
म्हणून त्यांनी आजच्या दिवस घेतला, तुला कळत नाही
हा छान आहे,
हा <laughs> खूप छान,
मामा आहे
छान, डन.
खूप छान, डन.
मामाला काम करा,
पिऊला बाहेर बांधू
काय म्हणतो?
तुम्हाला बांधू बाहेर.
कशासाठी?
असं का?
मामा.
मम्मी
हा.
हा हा
रिकाम टेकडा बघ फिरतो नी.
गोण्या उचलायचं काम, गोण्या उचलायचं काम गोण्या उचलल्यानेच करायचं.
हा, ते कसं ठेवशील? ते आतमध्ये ठेवशील ना जास्त. हा, जागा केली का? अरे हुशार आहे तू.
इकडे ना भूत खातो तुला.
चांदीचं शहर तुला
तो मला ठेवून दिला काय नाही.
अ, ते आरसा बघा
केव्हा येते,
थांब ना.
त्या आमचा गडी हुशार आहे. मग हे पण इकडेच जाऊ दे.
पाण्याला जाते
हा,
अरे
पाणी घेऊन येते.
हे पण इकडेच जाऊ दे, उभंच राहू दे.
तिकडे घेऊ
घ्या बाहेर आता तुला आज.
नाही वाचणार
नाही वाचणार,
माझ्याकडे जाऊ दे.
का बरं मध्ये ठेव.
जायला जाईल.
हा नको मग, जो सोपं जिथं जिथं सोपं वाटेल तिथं ठेव.
इकडे जाऊ द्या भाऊजी समोर डायरेक्ट.
पाण्याला जाते पाणी घे.
ए घे वाय लवकर, चल लवकर लवकर. इसको बोलते अनुभव चाहिए आदमी को, कोई भी रहने दो. फिर
तो असा
अरे हो सर, सॉरी.
इकडे सारखा तुम्ही तुम्ही टीव्ही तोडशाल.
हा
<laughs> तू असा फिर.
पण एवढं मात्र खरं आहे, आदित्यला अनुभव भरपूर आलेला आहे की नाही या कशामध्ये म्हणतात त्याला?
हा, फर्निचर दुकानात काम करून तिरका
हा.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
करावा लागेल थोडासा. नाही जाणार,
जाणार आहे ना?
नाही म्हणतोय,
नाही म्हटलं तर नाही जाणार.
नाही, तसं नाही.
नाही जाणार.
नाही जाणार.
नाही जाणार. मग बाहेर जाऊ द्या.
चलो उसको बाहर लेके इसके ऊपर.
गाडी जायला जाईल, उभा करायला लागेल, हळू हे पाठवून जाईल स्वतः.
हा ना,
तो पण नको पाठवले बाबा.
उभंच का तसं आहे तसं करायचं. आरसा कसं काय
दरवाजा उघडला ना.
वडा वडा राजू आमा <laughs> संदीप बोलता आलता.
परत लागलं त्याला.
पडून जाईल.
नाही पडत.
पडल का आजी?
नाही.
ती बाजू इकडे गेल्यानंतर नाही पडणार.
हा ते करायचे पण गाडी आली ना मध्ये.
अरे असं कर, असं
हा,
अरे
तसं नाही करता येणार.
हम्म पलटी मार ना, पलटी मार,
अरे बल्टी मार ना.
कोणतं हे घालायचं ना,
पलटी मार आधी.
ती चपटी बाजू खाली टेको.
ते घालायचे हे.
हा बरोबर,
अरे मी पण कमी शिकेले पण मला सगळं माहिती आहे.
ओके.
A for apple, B for
हा चला,
चेंबला का बोट?
bat.
हम्म
आद्याचं बोट चेंबलं पाहिजे.
शिमलं का?
हा.
हम्म
हे बघा नाही.
तुम्ही दिले असेल त्यांनी मला.
याने जास्त हा बरोबर
तू शिवी दिली त्याला, यांनीच तुला शिवी दिली.
येरीच बघा.
त्याने जास्त तिकडे घेतलं.
पेंटर बाई,
हे बघा, हे आपले हात
बघू आदित्य, तुझं बोट कुठे चेंबलं
नकावचे मला.
बघू ना.
हे काय केलं हे चुचून रे.
अहो असं खरखर झालं ना.
काय खरं बोलतो रे?
हे मग आता काय करायचं सांगा लवकर लवकर. मम्मी काय म्हणते मग?
अरे
एवढं बारीक काढताना तर उद्या पण नाही होणार ते घासून.
नाही बघत होतो
पकडा ना मम्मी, पकड.
मम्मी शिडी
दिसतंय का?
हा मम्मी, शिडी आणायची.
काही छान का बोल.
मम्मी, हे काम फक्त तूच करू शकते, मामाला घेऊन जाऊ शकते.
हा हा.
कशाला जायचं बाबा?
आणि स्टूल कोणी आणला? आम्ही दोघांनी स्टूल आणला ना, ते काम आम्हीच करत होतो का?
कसं
तुम्हाला नव्हतं येत का?
काम सांगतोय नाही का?
पण रात्रीचे अकरा वाजलेले आहे.
ए मामा, शिडी आहे पण हे आहे ना
कसं कसं
फोन फोन नका तो
स्टूल आहे ना, स्टूलवर तुझा हात पुरणार ना
स्टूल आहे ना.
शिडी मारत नाहीच रे बाबा, तुला असं असं करतो.
सगळीकडे. काय नाही करत.
असं असं करणार नाही.
स्टूलवर असलं ना तर इकडे इकडे फिरता येईल असं याच्यावर.
हा, सगळे का फिरल ते रोलर
आणि ते पण ते पण राहू दे ना सिटी.
काय मग घेऊन या. एवढं एवढ्या रात्रीच्या दुसऱ्यांच्या दारात घुसायचं बरोबर.
आता तुम्हाला माहितीये का काय करायचंय आपल्याला? एक मिनिट थांब करू तू.
हे पूर्ण घर खाली करायचं आम्हाला मित्रांनो. हे घर
हा,
आता पूर्ण म्हणजे साफसफाई करायची आहे, सगळ्यात महत्वाची ही गोष्ट.
खाली करून आम्ही चाललोय.
आता पसारा काढला.
ते पडदे काढून घ्या पहिले,
एक मिनिट थांब. पत्रे, हा पडदे काढायचे,
पडदे पडदे.
आमच्या ऋतू वहिनी
परत ही धूळ काढायची आहे, समजलं? ह्यो पंखा साफ करायचा आहे, मग तो कलर येणार.
हम्म, लय कचकच होत पण अंगाला
तेव्हा मग ते कलर उडणार नाही आपला. हा,
कचकच होत, दात दात खाली.
हे घासलं पर कान ठळ्या बसत्या.
ये तुझं अंग मोकळं करतो, ये
या बाईला
हम्म,
तुझं अंग मोकळं करतो.
ना, या नारळ वहिनीला कुठेतरी कपाळ फोडायला लागेल. मंदिर झाकलं नाही आणि जरी बाईचं जाऊ झालं लगेच बघा.
हा
हा मी सांगते, मला माहितीये. सगळ्यात पहिले ऋतू आली इथं. इथं देवाऱ्या पैसे होते म्हणे, पैसे ठेवले मम्मी. मी आता देवारा उचलते मस्त पैकी. ऋतू कुठे गायब झाली, कुठं गायब झाली मला माहिती नाही.
मी म्हणलं नाही असं देवारा उचलते म्हणलं ना.
घासणी घेतली हातामध्ये लगेच. असं म्हणजे ज्याचे त्याचे काय काय चुक्या करते आज इथं सांगायला मी रेडी राहणार आहे.
ऐका ना, अ, इथं ठेवायचं का दुसरीकडे ठेवायचं म्हणजे?
आली माझ्याकडे. आता त्यातले देवाचे फोटो भरायचे बाई, मग ठेवायचे.
हा मग
मगाशीच सांगितलं तर व्हिडिओ चालू करायच्या आधी एवढं सगळं उचलायचंय.
आज हॉल फायनल करून झोपायचे.
अरे पण याला
तुम्ही ठरवले फायनल करायचे का नाही करायचे?
अरे अरे पण याला घासणी नाही म्हणती,
करायचं ना आपण.
मग हा याला पॉलिश पेपर म्हणत्या.
पॉलिश पेपर म्हणते.
मी सहज असं घासणी म्हणून गेले, पण माझ्या भावानी, हा माझ्या भावानी नक्की ध्यानात ठेवलं.
पेंटर पा
हिला सांगायचं चुकी चुकी चुकी, बरोबर?
भाऊजी एक काढा ना.
डन.
चुकी सांगितली माझी त्यांनी. काय घासणी नाही म्हणती, पॉलिश पेपर म्हणत्या.
चला यार,
तर चला तर आपल्या कामाला सुरुवात होणार आहे आता इथून पुढं.
काय का तू सुरुवात पण केली नाही कामाला.
मग आता झाडू घ्यायचा, झाडू मारायचा आहे.
मोठा झाडू कुठे?
हे काढ, युट्यूब प्ले बटन काढ.
आणि सांगू काय तुम्हाला, झाडूच नाही भेटला आम्हाला मोठा तो घर झाडायचा, पण आपल्याकडे लांब झाडू आहे.
संदीप व्यवस्थित काढ,
घर जाळायचं ना, जाळे काढायचं झाडू. हे घर जाळायचं म्हणते बाई.
पण आता कोण शिराई नाही.
आपली शिराई घे.
त्याला फोन कर ना सिटी द्या.
तसं नाही काढती हक. इकडे ते मी काढतो. धर असं मोबाईल.
याला काढता येत होतं, मला कशाला बोलला काय?
आपले आता सांगतो, ज्याला कामाची सवय नाही त्याच्याच हातात मोबाईल दिलाय.
तुला माहितीये का आदित्य, झाडू माहिती किती खाली आहे मम्मी, पण याच्या खाली झाडू आहे.
अरे निघतोय का नाही?
मेळा वाकला गेला.
हळू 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 हळू.
बघा मला म्हणतो
बघा बघा बघा. अरे नाही या, हे बसतच नव्हते, बळच बसून
अरे गपरे तू
बघा बघा भूमी कशी घुसली इथं झाडू काढायला बिचारी.
कुठं
खबर इथं खाली झाडू गेलाय.
पाही भूमी काय अवघड बाबा.
दोन लाईट असून अंधार आहे. मग झाडू एवढा खाली गेला माहितीये का?
कलर
हा त्या पिवला सरको नाही तुझ्यावर स्टूल ठेवशील तू. मामा पाहिलं का
झाडू पाय किती भारी आहे.
प्लॅस्टिकचा.
प्लॅस्टिकचा झाडू
मग
कसला झाड म्हणतात? लाईन काय लाईन
लायनॉलचा.
नायलॉनचा
लाईन
पाय हा पा ठीक है हो क्या? अरे ये तो सिस्टम बिगड़ दिया.
मम्मी हे घड्याळ नाही काढायचं का? हे घड्याळ काढायचं घड्याळ.
काढायचं नाव का
इंजिन बघा कसं चालू होतंय आमचं.
अरे अरे ठीक है हो क्या?
भूमीबाई, भूमीबाई, हे देवाला बघ काय करतोय.
सिस्टम बदल दिया. तुला समजतं का रे?
हा
तुझ्या मेंदूत काही झापड पडली काय? हातात काचेचं सामान आहे.
चार दिवस झाले ना तुला. हा.
हा माझ्या मेंदूत सापत पडले असती तर मेंदू कुठे गेला असता?
तिला
मला डॉक्टर का जावं लागलं असतं का नाही? काय खरं नाही होत तुझ्या अजून.
बाबा बाबा
लात लागली.
हे कधी अजून कधी येणार काय माहिती आमच्या घरात अजून लवकर लवकर.
येईन येईन. अजून किती सहा सिल्वर प्ले बटन आले पाहिजे, पाच.
काय घडे घड्याळ काढायचे ना.
नाही नाही टाइम बघायला ठेवलंय तुम्हाला, तुम्हाला टाइम बघायला ठेवलंय ते.
सगळे या ह्याच्यात जाऊन देऊ.
थांबा थांबा
हात नका लावू माझ्या घड्याळाला,
थांबा.
कुठे ठेवायचं?
हळूच हळूच काढ ते घड्याळ, ते घड्याळ आलंय मला याच्या घरभरणीमध्ये.
इथंच ठेवायचं ना मम्मी?
हा पहा ना लगेच धूळ पण बसली पण
काहीच धूळ नाही झालं.
हा मम्मी.
हा
अहो तुम्हाला सांगू का, इथं आल्यापासून आहे ना इतक्या वेळेस आम्ही साफ केलं पण खूप धूळ होते.
जाळे पण झाले. ते कशाबद्दल बसते तुम्हाला सांगू का?
त्यामुळे फरची
कारण की आमच्या घराला लय मोठी फरची आहे. वा वा.
पण आताच नाही बसवणार आहे फरची, लगेच नाही बसवायची, निवांत.
फरचीला आहे ना कमीत कमी दीड ते दोन लाख रुपये खर्च आहे,
नाही ते छान आहे.
हा
म्हणून आम्हाला व्यवस्थित करायचंय फरची, आम्ही उशिरा करणार आहे.
इथं किचन मध्ये ठेवणार होते ना?
नाही
आमच्या घरात काम करणे माझ्या म्हणजे ऋतू होईल.
हा आणि जास्त काम करणारा म्हणजे संदीप भाऊ.
किचन मध्ये ठेवलं
तुमचा तुमचा संदीप भाऊ लय कामाचा आहे माणूस आहे. कोणाला विचारा, कोणाला विचारा.
एकदम फास्ट फास्ट काम करतो हा.
हा सगळ्यात काम चुकार असं म्हण.
तसं कसं तसं
कोण बाबा कॅमेरा सोडून पळून जाईल.
भूमी
खरं आहे का नाही?
आता इथं
तुम्हारे मिस्टर काम चुकारपणा करते की नाही?
हळूहळू
नाही नाही. अरे वा भूमी, आशीर्वाद.
दोन तोंडी बाई, दोन तोंडी बाई. मगाशी काय म्हणली करते.
ओके.
चला करते ना भूमी काम.
हा आशीर्वाद आहे, असंच काम करायचं.
चला तर आता अशा प्रकारे आपण आदित्य भाऊचा व्हिडिओ इथे सेंड करूया. आता आम्ही घेतो लवकर लवकर आवरून. चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओत.
हम्म.
Bye bye.
ते कुंकू.
Bye bye.